नमस्कार, तर आज निघाले होते मी नवीन गावामध्ये वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी आणि नेहमीप्रमाणे गेट हे बंद होतं, दरवेळेस असंच होतं. आणि मग शॉर्टकट रस्त्याने गाडी टाकली, म्हटलं चला जाऊया शॉर्टकट रस्त्याने, कारण की गेट उघडायला खूप जास्त उशीर होता. मग फायनली पोहोचलो त्यांच्या घरी आणि तुम्ही बघू शकता छान अशी सुंदर पूजा मांडली होती. तिथं नमस्कार वगैरे केला, प्रसाद घेतला आणि नंतर लगेच जेवण होतं, जेवण वगैरे करून घेतलं. नंतर थोडा वेळ तिथं बसून नंतर निघालो परत येण्यासाठी. खूप जास्त ऊन होतं खरं तर. मग ही माझ्या जाऊबाईची मुलगी माझ्यासोबत होती, तर तिचे थोडे छान छान असे फोटो काढून घेतले, ती खूप छान पोज देत होती. नंतर अहोंनी सासूबाईला घरी सोडून दिले, तोपर्यंत मी थांबली तिथं. नंतर आम्ही सुद्धा निघालो. ग-, रस्त्यामध्ये ना गरम गरम केळीचे वेफर्स तळणं चालू होते, तर ते घेतले आणि नंतर माझं फेवरेट बटरस्कॉच आईस्क्रीम घेतलं आणि ते छान एन्जॉय केलं. इथंच एंड करते. नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया.